नमस्कार मी भाऊ राजेशनी अनिल चव्हाण माझी नगर श्वेता प्रथम अनुसूचित जमाती प्रदेश सदस्या आज रामजी एकतीस एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी जो कुंभारी येथे त्याला झालेला आहे त्या ठिकाणी प्रथम मी त्यांचा निषेध करत आहे आणि विषय असा आहे आज आज रोजी समस्त बांधव सर्व माझ्या सोलापूर जिल्ह्यातून सगळीकणं खेड्यापाड्यातून लोक लाखो संख्येने उपस्थित होते कलेक्टरना त्यांनी निवेदनही दिलेले आहे आणि त्याप्रमाणे मग कलेक्टरना जे आम्ही रात्रीच आम्हाला प्रथम आमचे जे कुंभारीचे जे सरपंच आहेत त्या सदस्य सदस्य आहे थ काळे यांनी मला तिथं जो प्रकार घडत होता त्यावेळेस तात्काळ मला फोन केले की मॅडम लवकर तुम्ही कंट्रोलला कळवा लगेच मी काय केलं फोन बंद केले आणि लगेच तात्काळ मी कंट्रोलला कळवलेलं आहे ग्रामीण कंट्रोलला कळवले ग्रामीण कंट्रोलला कळवल्यानंतर नंतरनं मी एस पी साहेबांना सर्व तिथले फुटेज व्हिडिओ फुटेज पाठवले आहे आणि त्याप्रमाणे त्यांना मेसेजसुद्धा केला आणि जे मी माझ्या या जे मेसेज टाकला आणि जे व्हिडिओ कुठे पाहिले त्यांनी तात्काळ ॲक्शन घेतली त्याबद्दल तर प्रथम मी ग्रामीण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण एस पी साहेबांचा खूप खूप मी आभारी आहे की आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे त्यांनी इतके छान सहकार्य केलेलं आहे की जे आमचे लोक जे घेऊन घाबरून जे घरात बसलेले होते साहेब आल्यामुळं त्यांनी आमचे सर्व आमचे पारधी समाज सर्व बाहेर आले आणि त्यांना एक चांगलं हे मिळालं आणि आज आम्ही आज आम्ही निवेदन देणार आहे तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे जो आमचा पारधी पारदिसमातोर गरीब आहे हातावरती पोट आहे पीठभट्टीवर कामाला जातात ऊस तोडीला जातात तसेच बांधकाम विभागात जातात रोजगार करतात ज्यांना रिक्षा आहे तर त्यांनी रिक्षा सुद्धा ती ही बँकेच्या इथून घेतलेल्या आहेत कर्जामाफत बँकेकडून घेतलेल्या आहेत जर त्या इथं एवढं म्हणजे ज्या गावगुंडाने कुंभार इथल्या जे गुंडा आहेत त्यांनी एवढं म्हणजे इथं विषय छोटासा होता स्मशानभूमीचा विषय होता कचऱ्याचा थोडासा छोटा विषय होता तो विषय इथपर्यंत एवढा नाश टोकाला यांनी नेलेला ने आहे तर याच्यावर तर कारवाई करतोच म्हणून आम्हाला एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलंच आहे पण माझी एक विनंती आहे सरकारांना विनंती आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जो आमचा पारधी समाजाचा आता जो रोज जो उदरनिर्वाह होता त्यांचा ज्या रिक्षा होत्या काही त्यांचे वाहनं होते टू व्हीलर होते फोर व्हीलर होते असे जे वाहनांचे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं ले। आहे अहो लेकरं तर अक्षरशः जर लेकरं त्या ठिकाणी इतकं घाबरून गेलं आहे सध्यासुद्धा तुम्ही लेकरांना घेतलं तर लेकरं एकच सांगतात की दगड पडायला लिहिले दगड पडायला लागले असे बोलायला गेलेलं ले आहेत ले ले। लेकरं एवढं अशा तर या गावगुंडांनी केलेलं आहे तर आमची एवढीच विनंती आहे आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेलं आहे निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी आम्हाला शासनाकडनं जेवढी मदत होईल तेवढी ही मदत करून द्यायची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेला आहे त्यांच्याबद्दल कलेक्टरांचासुद्धा मी खूप आभारी आहे आणि लवकरात लवकर आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की लवकरात लवकर ते आता त्यांची उपासमारी होत आहे का तर त्यांची रिक्षा इतकी म्हणजे तुम्ही पाहिलं तर इतकं म्हणजे हे केलेलं नुकसान केलेलं आहे ना खूप नुकसान केलेलं आहे आणि आमच्या ह्याच सोलापुरातच नाही तर पूर्ण आमच्या महाराष्ट्रात व प्रत्येक खेड्यापाड्यात पाडोमध्ये वारंवार हे असे अत्याचार होत आहेत गावगुंडांकडून इतर याच्याकडून गावगुंडांकडून तर होतच आहे पण याच्यावरसुद्धा आळा घालावे एवढं मी सरकारांना विनंती करते आणि याच्यापुढे असे आमच्या या पारधी समाजावर असे अन्याय होऊ नये एवढीच मी सरकारांना विनंती करते खळखळीची विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय बीर समाजा